नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे इयत्ता 10वीची परीक्षा उद्यापासून म्हणजे दिनांक 21 फेब्रुवारी 2025पासून सुरू होत आहे. ती 17 मार्चपर्यंत चालणार आहेत. राज्यातील एकूण 5130 मुख्य केंद्रावर 16,11,610 विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी नोंदणी केलेली आहे. त्यामध्ये 8,64,120 मुले आहेत, तर 7,47,471 मुले आहेत व 19 ट्रान्सजेंडर विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे. हे सर्व विद्यार्थी उद्यापासून 10वीच्या परीक्षेला प्रविष्ट होतील. उद्या 10वीचा पहिला पेपर मराठी आहे, त्यामुळे इंग्रजी माध्यमाचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना कदाचित तो असेल किंवा नसेल, कारण आता यावर्षीपासून आपण 10वी सर्व 12वीपर्यंत मराठी कंपल्सरी केलेलं आहे. त्यामुळं आणखी पुढच्या वर्षीपासून 10वीला, ज्या वर्षी 10वीला किंवा 12वीला मराठी त्यावेळी ते लागू राहील आणि त्यामुळं ही परीक्षा विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीनं देणे अपेक्षित आहे. परीक्षेसाठी जय्यत तयारी राज्यमंडळ, राज्य शासन, सर्व जिल्हा प्रशासनाने केलेली आहे. या परीक्षेसाठी प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांना मी आणि त्यांच्या पालकांना, त्यांच्या शिक्षकांना मी शुभेच्छा देतो आणि विद्यार्थ्यांनी चांगला सकस आहार घ्यावा, विद्यार्थ्यांनी योग्य ती झोप घ्यावी, पुरेशी झोप घ्यावी आणि चांगल्या पद्धतीने निकोप वातावरणात परीक्षेला जावं. कुठल्याही गैरमार्गाचा अवलंब करू नये आणि विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने परीक्षा दिली तर विद्यार्थी निश्चितपणे या परीक्षेत यशस्वी होतील अशी अपेक्षा आहे. विद्यार्थ्यांना राज्य मंडळामार्फत मी सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. राज्यभरामध्ये 5130 केंद्रावर ही परीक्षा, 10वीची परीक्षा उद्यापासून सुरू होत आहे. यावर्षी एक प्रमुख निर्णय घेण्यात आला की 2 फेब्रुवारी मार्च 2018पासून फेब्रुवारी मार्च 2024पर्यंत ज्या ज्या केंद्रावर गैरप्रकार घडलेले आहेत त्या केंद्रावरचा परीक्षेशी संबंधित सर्व स्टाफ, जो कदाचित काही शिक्षक त्या शाळेतील असावे, केंद्र संचालक त्या शाळेतील असतील, तर हे सर्व बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे. असे राज्यामध्ये 701 केंद्र आहेत की ज्याच्यामध्ये सर्व परीक्षेचा स्टाफ बदलण्यात आलेला आहे. यामध्ये विभागनिहाय जर बघितलं तर विभागनिहाय ही संख्या नाही.
पुणेमध्ये एकूण 659 केंद्र आहेत. त्यामध्ये 139 केंद्रावर हा परीक्षेचा स्टाफ पूर्णपणे बदलण्यात आलेला आहे. हा स्टाफ बदलला याचा अर्थ त्या केंद्रावर जे विद्यार्थी ज्या शाळेचे प्रविष्ट होतात त्या शाळेचा एकही शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी किंवा मुख्याध्यापक या केंद्रावर काम करणार नाही, परीक्षेचं काम करणार नाही. ते अन्य केंद्रावर त्यांना केंद्रावरचा स्टाफ या ठिकाणी आपण आणलेला आहे. नागपूर विभागात 779 केंद्र आहेत टोटल, त्यापैकी 86 केंद्राचा स्टाफ बदलण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात 646 पैकी 155 केंद्रावर असा स्टाफ बदलण्यात आलेला आहे. मुंबई विभागात 1055 केंद्र आहेत, त्यापैकी 18 केंद्रावरचा स्टाफ पूर्णपणे बदलण्यात आलेला आहे. कोल्हापूरमध्ये 357 केंद्र आहेत, त्यापैकी 53 केंद्रावरचा स्टाफ पूर्णपणे बदलण्यात आलेला आहे. अमरावतीमध्ये 721 केंद्र आहेत, त्यापैकी 98 केंद्राचा स्टाफ बदलण्यात आलेला आहे. नाशिक विभागात एकूण 486 केंद्र आहेत, त्यापैकी 93 केंद्राचा स्टाफ पूर्णपणे बदलण्यात आलेला आहे. लातूरमध्ये 413 केंद्र आहेत, त्यापैकी 59 केंद्राचा स्टाफ बदलण्यात आलेला आहे. आणि कोकण म्हणजे रत्नागिरी विभागामध्ये, कोकण विभागामध्ये 114 केंद्र आहेत, त्यामध्ये मागच्या 2018पासून एकही गैरमार्ग प्रकरण आढळून आलेलं नाही. त्यामुळे कोकणमध्ये कुठल्याच केंद्रावरचा स्टाफ बदलण्यात आलेला नाही. असे एकूण राज्यातील 5103 मुख्य केंद्रापैकी 701 मुख्य केंद्राचा स्टाफ पूर्णपणे या परीक्षेसाठी बदलण्यात आलेला आहे.